कोण म्हणतं पेपर खूप सोपा होता, कोण म्हणतं पेपर खूप अवघड होता, कोण म्हणतं करंटचा अभ्यास करायची गरजच नाहीये, पुढे येणाऱ्या परीक्षेला करंट सोडून द्यावं, कोण म्हणतं करंटसाठी सोर्सेस वाढवावे. या अनुषंगाने चर्चा करत असताना मी डॉक्टर अजित दिगंबर काकडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो एमपीएससी Exam Mantraमध्ये. आणि आज जो काय पेपर झाला संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचा दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला, त्यासंबंधी आपण चर्चा करूयात. चर्चा करत असताना या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण की थोडंसं एक ब्रीफ अनालिसिस बघूया, प्राथमिक निरीक्षण आहे ज्याला आपण म्हणतो की पेपर बघितल्यानंतर काय वाटतं हिस्ट्रीच्या बाबतीत, geography, polity, economy, math, reasoning आणि करंटच्या बाबतीमध्ये. आणि दुसरं की याचा इम्पॅक्ट जो कट ऑफ आहे one exam one cut off त्याच्यावर होईल का, त्यामुळे कमी कट ऑफ लागेल का किंवा कट ऑफ वाढेल का, हाही एक प्रश्न आहे. खूप जण म्हणतात पेपर खूपच सोपा होता, कोण म्हटलं पॉलिटी एकदमच सोपा होता. तर त्या अनुषंगाने आपण थोडीशी एक ब्रीफ चर्चा करूया. चर्चा करत असताना <clears throat> माझ्याकडे बहुतेक हा सेट सी आहे. सेट सी मधलं ज्या सिक्वेन्सनं विषय येतील त्या सिक्वेन्सनं आपण चर्चा करूया. माझ्याकडे जो पहिला क्वेश्चन आहे तो आहे सतीप्रथेबद्दल शास्त्राच्या संमतीने केलेला खून असे खालीपैकी कोणी म्हटले आहे, म्हणजे हिस्ट्रीनं सुरुवात आहे. तर हिस्ट्रीचा जर आपण एक थोडासा ओव्हरऑल अनालिसिस जर केलं, म्हणजे ओव्हरऑल जर हिस्ट्रीकडे बघितलं ना आपण, तर मला असं वाटतं इझी टू मॉडरेट होता. एक दोन तीन प्रश्न त्यातल्यात अवघड का होते, डायरेक्टली आपण जे सोर्सेस वापरतो त्या सोर्सेस मधले नव्हते. जसं हा प्रश्न आहे, हा वाय सी यू मधून जसं तसा प्रश्न उचललेला आहे, म्हणजे Y C Y C M U याचा सोर्स आहे. <clears throat> हा आपण रेग्युलरली करत नाही. थोडंसं एक आपण लॉजिक वापरलं की खालच्या दिलेल्या पर्सनॅलिटी मधली कुठली पर्सनॅलिटी <clears throat> सती रिलेटेड आहे असा जर आपण विचार केला तर मग आपल्याला उत्तरापर्यंत त्या ठिकाणी जाता येतं. <clears throat> प्रार्थना समाज सत्यशोधक समाजाच्या वरच्या जोडायला हाचा प्रश्न एकदम फुल टॉस इझीच होता, त्याच्यामध्ये कुणाला काही डाऊट नाहीये. कामगार हितवर्धक सभा जी आहे त्याच्यात तुम्हाला अप्रोच न किंवा <clears throat> बाकीच्या गोष्टी फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पर्यंत जाता येत होतं, त्यामुळं हा त्या मानानं सोपा होता ज्यांचा अभ्यास आहे त्यांना. तर <clears throat> home rule तितका सोपा प्रश्न होता, विचार करावा लागणार प्रश्न होता <clears throat> विनाकारण तसं बरं झालं तर ऑल ऑल ऑप्शन पण नाहीये. किंवा मला एक म्हणायचं होतं की ह्या प्रश्नामध्ये हा जो पेपर आहे कंबाईनचा हा सगळ्यात मोठं चॅलेंज असतं, साठ मिनिटामध्ये शंभर प्रश्न <clears throat> आणि अशा प्रश्नामध्ये डी स्टेटमेंट देऊन तुम्ही काय साध्य केलं, स्वशासन <coughs> सॉरी स्वशासनास प्रतिकार करणे <coughs> सॉरी. खाली जर आपण बघितले ऑप्शन्स तर only A C B A B C आणि बी सी.
चौथा वाक्य हे मुद्दा मी यासाठी टाकलंय की तुम्ही त्याच्यावर विचार करत बसावा. त्यामुळे मी जे स्ट्रॅटेजीमध्ये पण सांगितलं होतं, बऱ्याच वेळेला <clears throat> प्रश्न बघितलं बघितलं खाली एकदा ऑप्शन्स पण बघितले पाहिजे किती दिलेत काय. इथे डी चा काहीही संबंध नव्हता, तुम्ही ते वाक्यावर विचार करण्याची गरजच नव्हती. असे स्पीड ब्रेकर मुद्दामून कंबाईन मध्ये <clears throat> टाकलेले असतात. आता पुढे सुनील बॅनर्जीचा जो प्रश्न आहे हा ऑलरेडी पी वाय क्यू repeat झालेला प्रश्न आहे. हा प्रश्न त्यातला थोडासा अवघड होता. कुठला की नागपूरच्या कोणत्या राजाने आपल्या मृत्यूनंतरच्या, लेवल टू चा प्रश्न आहे, लेवल वन ला डायरेक्टली सुटत नाही, त्यामुळं <clears throat> पूर्णच्या पूर्ण इतिहास सोपा होता असंही म्हणता येणार नाही. बाकी राणी झाशी राणीबद्दल काय बोलले त्यातल्या तो सोपा होता. आता हा ब्रिटिश इंडिया कंपनीचा पी वाय क्यू आहे, मी अप्रोच बॅच मध्ये पण घेतलेला आहे, पण त्यातल्यात लेवल टू चा प्रश्न आहे. <clears throat> सगळ्यांना त्याचं उत्तर डायरेक्टली आला असेल असं नाहीये आणि थोडंसं वेळ लागणारा हा त्या ठिकाणी प्रश्न आहे. <clears throat> अजून कापडाची गिरणी वगैरे आता हा सोडून द्या, हा तर सोपा आहे, सगळ्यांनाच येत असतो. त्यानंतर तुम्ही जर कोल्हापूर इथल्या उठावाच्या बाबतीमध्ये जर विचार केला, अगेन लेवल टू चा प्रश्न आहे, डायरेक्टलीच सरळ एखाद्याला उत्तर येईल असं नाहीये. त्यामुळं <clears throat> history जे मी म्हटलं की इझी टू मॉडरेट आहे. काही प्रश्न लेवल वनचे आहेत, काही प्रश्न लेवल टू चे आपल्याला बघायला मिळतात. जसं हा कोल्हापूरचा प्रश्न अप्रोच आपल्याला सुटतो, तसं आता जिओग्राफीचा जर आपण विचार केला तर जिओग्राफी मला असं वाटतं सगळ्यांनी हे मान्यच केलं असेल की इझी होता, म्हणजे लेवल वनचेच प्रश्न होते बऱ्यापैकी सगळेच, एखाद दुसरा प्रश्न फक्त सोडून द्या, अदरवाईज लेवल वनचा म्हणजे इझी <clears throat> जिओग्राफीचा होता. हा बघा माझ्याकडे जो प्रश्न आहे की अग्निजन्य खडकात स्तरित खडकात अप्रोचनं सरळ सुटतो, ज्याला कीवर्ड तो दिसला उत्तरापर्यंत पोहोचला. <clears throat> अप्रोचच्या बाबतीमध्ये पण आपण डिस्कशन केलं पाहिजे की अप्रोचचं काय झालं, उत्तर त्यांना सोडता आले का नाही. आता <clears throat> हा नदीचा आहे, Maharashtra त भीमा नदीचे स्वतंत्र खोरे वगैरे, तसा लेवल वनचा प्रश्न आहे. आणि Maharashtra आतील प्र-, प्रशासकीय विभाग म्हणजे एकदम जे एमपीएससीच्या बालवाडीत असतात, अंगणवाडीत, जिथून एमपीएससी सुरू होते तिथला हा प्रश्न होता, म्हणजे लेवल झिरोचा आपण त्याला म्हणूया. अं, मृदेचा प्रकार आणि प्रदेश सगळ्यांना येणारा, पंजाब हिमालय सगळ्यांना यायलाच पाहिजे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन खूप विचारलेला हा लू विल्सचा तर प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा पी वाय क्यू तो पण सगळ्यांना येईल. <clears throat> थोडासा विचार करण्यासारखा प्रश्न होता, स्वामीनाथन यांच्या व्याख्येनुसार कोरडवाहू शेती म्हणजे काय, प्रश्न विचार करण्यासारखा होता, पण एलसीएमचा जर वापर केला डायरेक्टली तुम्ही उत्तरापर्यंत जात होते आणि तुम्हाला उत्तर त्या ठिकाणी कळत होतं. अं, नागरी वस्तीच्या बाबतीमध्ये प्रश्न विचार करण्यासारखा होता आणि थोडासा ट्रॅप मला वाटतं त्या ठिकाणी होता. अदरवाईज <clears throat> बाकी फोंडा घाट वगैरे जे माळशेज सोपा प्रश्न होता, शंभू महादेवाचा अगेन सोपा, त्यामुळे जिओग्राफी ऑल इझी, सगळेचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी इझी वाटतात. <clears throat> जर आपण इकॉनॉमीचा जर विचार केला आणि कंबाईनची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा जर विचार केला, काय होतं, बरेच जण राज्यसेवेवाले ह्यावेळेस कंबाईनला गेले होते, पण त्यांना राज्यसेवेचे मोठमोठे प्रश्न सोडून एवढी सवय लागली <clears throat> त्यांना कुठेतरी असं वाटतं की इकॉनॉमी खूप सोपा होता. तसं नाही, इकॉनॉमी हा मॉडरेट होता माझ्या हिशोबानं, इझी पण नव्हता, डिफिकल्ट पण नव्हता. त्याचं कारण काय होतं की कमी वेळेमध्ये प्रश्न सोडवताना तुम्हाला विचार करावा लागला की तुमचा वेळ जातोय. आणि सगळ्यात मोठं जे अडथळा किंवा सगळ्यात मोठी जी अडचण कंबाईनच्या पेपरमध्ये आहे ती वेळेची आहे. त्यामुळे विचार करावा लागणारा पेपर काही काही ठिकाणी <clears throat> इकॉनॉमीच्या कन्सेप्ट विचारल्या होत्या, मग त्या कन्सेप्टमुळे पेपर लेवल वन लेवल टूचे प्रश्न आपल्याला इकॉनॉमीमध्ये बघायला मिळाले. आता <clears throat> demographic study जो होता, इम्पॉर्टंट फॅक्टर्स <laughs> पीवायक्यू आहे याच्या रिलेटेड एक तो मी अप्रोचमध्ये शिकवला होता, ज्याने त्या अप्रोचचा लिंक इथं केला त्याला उत्तरापर्यंत जाता येतो. हा प्रश्न अप्रोचनं सुटत होता जो होता डेमोग्राफिक स्टडी ऑफ इंडियाचा. त्यानंतर पुढचं पाच अर्थव्यवस्था ज्या आहेत, पाच अर्थव्यवस्था, परत एलसीएम ना प्रश्न सुटत होता, डायरेक्टली सुटत होता. ह्याच्यात फिफ्टी फिफ्टी पण नाही, शंभर टक्के उत्तरापर्यंत जाता येतं. विजय केळकर कमिटी अगेन लेवल वनचा प्रश्न. Human development index level zero म्हणूया त्याला. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्सवर एखादा प्रश्न हमखास असतो असतो तो आला होता. नेट नॅशनल प्रोडक्ट, इथे मात्र तुम्हाला थोडा विचार करावा लागत होता. ही कन्सेप्ट आहे, ज्याला कन्सेप्ट माहिती आहे त्याला हा प्रश्न आला, पण ज्यानं कन्सेप्ट आणि अप्रोच वापरला, कीवर्ड ज्याला दिसला त्याला उत्तरापर्यंत जायला काही त्या ठिकाणी अडचण आली नसेल. पुढचा अर्थसंकल्पातला श्री अन्न किसान क्रेडिट कार्ड प्रश्न तसा वेळ खावा आहे, पण अगेन तुमचे ठोकताळे पक्के असले की तुम्ही उत्तरापर्यंत जाताय. आता फॉरेक्स ट्रान्झॅक्शन बाबतीमध्ये प्रश्न तसा खूप अवघड होता, पण अप्रोचचा वापर केला म्हणजे ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन, प्रश्नात काय विचारले, खाली ऑप्शन मध्ये काय दिले, लिंक केलं की उत्तरापर्यंत जाता येतो. पण स्टील थोडा वेळ विचार करावा लागणार होता, म्हणजे एकदम सहज लगेच बघितला सुटला असा प्रश्न होता. मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ नाफेडचा, आता नाफेडमध्ये पण ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन, ज्यानं कीवर्ड पकडला तो उत्तरापर्यंत गेला, पण लेवल टू चा प्रश्न होता, लेवल वनचा नाही. इंडियन बजेट विचार करावा लागणार प्रश्न होता. एकदम सरळ सरळ तुम्ही <clears throat> revaluation full toss, production and रिव्हॉल्युशनचा झालं. तर <clears throat> त्या मानाने मग इकॉनॉमी जर आपण बघितलं <clears throat> तर कुठेतरी ते आपल्याला मॉडरेट त्या ठिकाणी वाटतंय. पण पॉलिटिक्स जर बघितला, अगेन जिओग्राफी सारखा easy level one. Actually पॉलिटिक्सच्या बाबतीमध्ये काय असतं की लक्ष्मीकांतमधून पेपर कव्हर झाला की पेपर सोपाच असतो, कारण सगळ्यांचा मेन सोर्स हा लक्ष्मीकांतच आहे. जेव्हा पेपर लक्ष्मीकांतच्या बाहेर जातो तेव्हा पेपर तो डिफिकल्ट व्हायला लागतो किंवा थोडंसं घुमून फिरून विचारतात तेव्हा. अदरवाईज लक्ष्मीकांतमधून पेपर सेट केला, सगळ्यांना जवळपास वेटरन्स लक्ष्मीकांत पाठ झालेला, त्यामुळे तो पेपर सोपाच येणार असतो. इथेही लेवल वन पॉलिटी बऱ्यापैकी प्रश्न सुटतात. आता बघा कॉन्स्टिट्यूशन आर्टिकल्स वगैरे ते एकदम सोपा. इथे त्यांनी बजेट नावाचा एक टॉपिक आपल्याला पार्लमेंटमध्ये आहे, तर त्याच्यामधून आपल्याला हा ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट बद्दल प्रश्न विचारला होता. पण इथे मला असं वाटतं की परत तुमचे ठोकताळे जर पक्के असतील तर हा प्रश्न अप्रोचनं पण तुम्हाला सोडवता येतो. <clears throat> पुढं इंडस्ट्रीयल वर्करच्या बाबतीमधला हा प्रश्न वेळ खाऊ होता, पण अप्रोचचा जर व्यवस्थित वापर केला, एक्स्ट्रीम वर्ड्स तुम्हाला सापडले, उत्तरापर्यंत गेला, that's it. फक्त एक्स्ट्रीम वर्ड्सवर तुम्हाला हा प्रश्न निघतो. क्रेडिट कंट्रोल ऑलरेडी अशा प्रकारचा एक प्रश्न विचारला होता, त्यावेळेस मी एक्सप्लेन पण केलं होतं क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह मध्ये, त्यामुळे हा पण प्रश्न येऊ शकतो. <clears throat> P M Vishwakarma कौशल सन्मान ऑफबीट रॅन्डम प्रश्न, म्हणजे लक्ष्मीकांत मध्ये नाहीये, थोडा करंट टच म्हणा किंवा अजून काय म्हणा, पण ज्यांना तो अप्रोच वापरला त्याला तो बरोबर आलेला आहे. <clears throat> पॉलिटीचे पुढचे प्रश्न पुढे आहेत ते आपण पुढे बघूयात. इथे परत त्यांनी करंट सुरुवात केली. क्वेश्चन नंबर थर्टी सिक्स जो आहे, उस्ताद रशीद खान यांचे घराणे कोणते होते? करंटच्या बाबतीमध्ये मात्र हे सगळ्यांना मान्यच करावं लागेल दोन तीन गोष्टी. आपली पण एक करंट अफेअर्स मंथलीची बॅच होती आणि एक पी टू पीची होती. पी टू पी मधून तर फार काही आलेलंच नाहीये, म्हणजे हे मान्यच केलं पाहिजे. पण त्याचं कारण असं आहे का की आपण काही चुकीचं शिकवलं नाही. आपण तेवीसचा ट्रेंड बघितला, बावीसचा, एकवीसचा, मागच्या दोन तीन वर्षातले जर करंटचे ट्रेंड बघितले तर त्या ट्रेंडनुसारच आपण प्रेडिक्ट करत होतो की असे प्रश्न येतील, असा प्रश्न येऊ शकतो, ह्या एरियावर येऊ शकतो, त्या एरियावर येऊ शकतो. तर ऍक्च्युली एमपीएससीने काय केलं की सगळ्या गोष्टी ज्या पूर्वीच्या होत्या त्या नलिफाय करून टाकल्या आणि झिरो बजेट सुरू केलं की नवीनच पद्धत आणली त्यांनी की लेवल टू लेवल थ्री कडे जायचं. म्हणजे आफ्रिकन युनियनला जी ट्वेंटी मध्ये इन्क्लूड केलं, आफ्रिकन युनियनच्या बेसिक्सवर प्रश्न विचारा, मालदीवनं तो करार भारतासोबत रिन्यू करायचं टाळलं, मालदीवच्या बेसिक्सवर प्रश्न विचारा, एखादा इंडेक्स विचारा, फूड वेस्ट इंडेक्स आहे. म्हणजे युपीएससीला असे इंडेक्स दोन हजार पंधरा सोळाला सुरू केले, एकोणावीस पर्यंत त्या जस्टिस रिपोर्ट पर्यंत गेले, इतके अवघड गेले. आणि इंडेक्सचा जो प्रकार आहे ना तो मिलिटरी एक्सरसाइज सारखा आहे, स्काय is the limit. इतके इंडेक्स येतात, कमीत कमी एक पन्नास ते साठ इंडेक्स दरवर्षी येत असतात. एवढे सगळे करत बसलं ना तर वाट लागायची काम आहे. त्यामुळं <clears throat> एकदम रॅन्डम, एकदम ऑफबीट आणि लेवल टू थ्री कडे घेऊन जाणारे क्वेश्चन्स आहेत. म्हणजे असं काहीतरी रेग्युलर सोर्सेस कुठलाही असेल, म्हणजे मंथली मॅगझिन्स तुम्ही जे रेग्युलरली वापरता, आतापर्यंत एमपीएससीत प्रश्न यायचे किंवा जीके टुडे मधून यायचे, असं कुठं बघायला मिळालेलं नाही. किंवा इयरबुक जे सगळे तुम्ही रट्टा मारता, इयरबुक मधून पण प्रश्न आहे. त्यामुळं करंटचा अवघडच होता, त्यात इझीचा कोणाला डाऊटच नाही. फक्त याच्यामध्ये अशी गोष्ट आहे की ज्यांनी थोडा अप्रोचचा वापर केला, ज्यांना तिथं एलसीएम असेल, ऑडमॅन आउट असेल किंवा पॉझिटिव्ह निगेटिव्ह अप्रोच असेल, थोडे जे कळलेत ना, पाच सात प्रश्न त्यांचे बरोबर आलेत आउट ऑफ फिफ्टीन. हा, पाच ते सात प्रश्न त्या ठिकाणी बरोबर आलेत पंधरा पैकी मी सांगतोय करंटच्या बाबतीमध्ये. आता ह्या आता इथून पुढे करंटचा अभ्यास करायचाच नाही का, मला असं वाटतं त्याच्यावर आपण निवांत चर्चा करूया की करंट अफेअर्सला आपण कसं डील केलं पाहिजे. येणारे संयुक्त ग्रुप सी ची परीक्षा आहे, राज्यसेवेची मेन्स आहे, त्यात काही करंटचे प्रश्न येत असतात. पुढे राज्यसेवेची प्रिलिम्स होणार आहे, पुढे कंबाईनची प्रिलिम्स होणार आहे, याच्यासाठी चालू घडामोडी कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, म्हणजे थोडंसं कुठंतरी <clears throat> UPSC कडचा टिल्ट आपल्याला बघायला मिळतो. युपीएससी पण काय करते, जे करंट मध्ये एखादी गोष्ट आली तर त्याचं बेसिक्स वर प्रश्न विचारते. तसं एमपीएससीने पण चालू केलं. एमपीएससी आतापर्यंत लेवल वनलाच खेळायची, एखादं गोष्ट झाली त्याच्याविषयीच प्रश्न विचारायची. आता त्यांनी काय केलं, त्यातले जे बेसिक गोष्टी आहेत त्याच्यावरचे प्रश्न त्यांनी विचारायला सुरुवात केली. म्हणजे कुठेतरी थोडंसं युपीएससी कडचा टिल्ट करंटच्या बाबतीमध्ये आपल्याला <clears throat> बघायला मिळतोय. पण बाकीचे प्रश्न फॅक्च्युअल त्यांची सवय आहे, ती सवय जात नसते. फॅक्च्युअल प्रश्न त्यांनी विचारले तर विचारलेतच. काही प्रश्नांसाठी आपल्याला हे बघता येतं. <clears throat> आता दुसरं उस्ताद रशीद खान यांचे घराणे, ऑडमॅन आउटनं सरळ सरळ प्रश्न सुटतो. ज्यांना रिस्क घेतली, रिस्क आहे तो इस्क आहे, त्याला हा प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं. अरुणोदय टू पॉईंट झिरो स्कीम, ज्याला इटॅमॉलॉजी अप्रोच कळला, ज्याला त्या शब्दांचे अर्थ कळले, त्याला राज्य पण कळले, उत्तरापर्यंत जाता येतं. स्कॅटचा स्कीम जो आहे सूर्या ऑर्बिटिक, अवघड प्रश्न, काही लॉजिक नाही, काही अप्रोच नाही, काहीच कळत नाही. जॉन फोसे अगेन, ज्यांना अप्रोच रिस्क घेतली, ज्याला do the due केलं, त्याला उत्तरापर्यंत जाता आलं. बाकीच्यांना क्वेश्चन व्हेरी डिफिकल्ट. आता थ्री डी मॅपसाठी सिटीज जो आहे, तर इथे मला असं वाटतं थोडंसं लक किंवा तुमचं काय म्हणता येईल त्याला, तुम्ही अप्रोचनं जे काही दिसलं ते मारलं, ते बरोबर आलं तर आलं, नाही तर अदरवाईज डिफिकल्ट. आता city and name of cricket stadium, मला वाटतं प्रश्न अवघड होता, पण ज्यांनी रिस्क घेतली, रिस्क आहे तो इस्क आहे, तर त्यांचा बरोबर आला, अदरवाईज बाकीच्यांसाठी अवघड होता. बी एन गोस्वामी अगेन अप्रोचनं तुम्ही जर गेलात <clears throat> तर येऊ शकतो, पण question was very very difficult. <clears throat> करंटच्या बाबतीमध्ये ह्या पेपरमध्ये तरी कमीत कमी कोणी म्हणणार नाही आपलं कंटेंट लय भारी होतं, आपल्या सोर्सेसमधून आले. फक्त एक गोष्ट मात्र नक्की आहे की जे विद्यार्थ्यांचे फीडबॅक काही आलं आतापर्यंत की अप्रोचचा काही काही प्रश्नांना फायदा होतो, आणि मला वाटतं करंटमध्ये तुम्हाला तीन प्रश्न जरी अप्रोचनं बरोबर आले तरी तुम्ही जिंकलात. लक्षद्वीपचा प्रश्न जो आहे, लक्षद्वीपचा पण प्रश्न तसा खूप अवघड होता, पण थोडंसं विचार केला, पण विचार करायला वेळ कमी पडतो, त्यामुळं इथे लोकांनी किती वेळ दिला असेल आणि त्या वेळेत बरोबर आला असेल का याच्यावर डाऊट आहे. संघटनचे समृद्धी ऑप्शन्स जर बघितले, थोडं लॉजिकली विचार केला तर उत्तरापर्यंत जाता येतं, पण अगेन वेळ खाऊ प्रश्न होता. क्वांटम डाट अवघड प्रश्न, फॅक्च्युअल प्रश्न, काही लॉजिक नाही, काही स्कोप नाही, काही अप्रोच नाही, काही ठोकताळे नाही. आफ्रिकन युनियनचा अप्रोच न सुटतो, ठोकताळ्याने प्रश्न सुटतो, प्रश्न अवघड होता. मालदीवचा प्रश्न अगेन थोडासा डिफिकल्ट म्हणता येईल त्याला, कारण ऑल पण ऑप्शन दिलाय, तीन वाला पण पर्याय दिलाय. त्यानंतर इंटरनॅशनल सॅटेलाइट मिशन स्वॉट इथे थोडासा नशिबाचा भाग पण आहे, किंवा ज्यांनी अप्रोच ठोकताळे पक्के केले होते की काय आल्यावर काय विचारायचं, कुठला ऑप्शन घ्यायचा, त्यांना थोडासा फायदा झालेला बघायला मिळू शकतो. फूड वेस्ट इंडेक्स रिपोर्ट इथे मात्र थोडा अप्रोचचा फायदा होऊ शकतो. लॉजिकली खालचे जे ऑर्गनायझेशन त्याचा जर विचार केला त्याचं फंक्शन कुठं, पण अगेन तो विचार करावा लागत होता, वेळ जात होता, पण उत्तरापर्यंत जाता येऊ शकतं, पण पे क्वेश्चन अवघडच होता. त्यानंतर Indian Navy seventy five remixing the O S regular पुस्तकांवर प्रश्न विचारतो, पण चर्चेतलं नव्हतं जास्त.
काय म्हणता येईल, थोडं ऑफबीट होतं, पण हा प्रश्न मला असं वाटतं एक्सपेक्टेड लाईनवर, म्हणजे पुस्तकावर जसं आपण अवॉर्ड्सवर येतो याच्यावर येतो तसा पुस्तकांवर प्रश्न आलेला होता. <clears throat> त्याच्यानंतर पॉलिटीचे प्रश्न सुरू झाले, परत सोपे सोपे प्रश्न आहेत पॉलिटीचे सगळे बऱ्यापैकी. हा मुन्शी अयंगार सूत्र जे पॉलिटीमध्ये लक्ष्मीकांतमध्ये दिलेलं नाहीये, ऑफबीट प्रश्न आहे थोडासा, पण अप्रोच न सुटतो तुम्हाला. तुम्ही दोन गोष्टी बघितल्या, मुन्शी आणि अयंगार, आणि मग खाली काय काय असू शकतं, कम्युनल इश्यूज आहे का लँग्वेज इश्यू आहे, आणि अयंगार हे साऊथचं नाव आहे. इतके जरी तुम्हाला हिंट मिळाली म्हणजे त्या पेपरमध्ये तेवढं जरी कळलं तरी उत्तरापर्यंत जायला काही हरकत नव्हती. <clears throat> युपीएससीनं दोन हजार सोळाला टू स्टेट सोल्युशन नावाचा एक प्रश्न विचारला होता इस्रायल पॅलेस्टाईनवरचा, तशा टाईपमधला हा प्रश्न मला या ठिकाणी वाटला. त्यानंतर चीफ इलेक्शन कमिशनर जे आहेत, परत ठोकताळ्यानं तुमच्या उत्तरापर्यंत तुम्हाला जाता येतं. तसा त्यातल्यात अवघड आहे पॉलिटीमधला, युजली आपण एवढ्या लेवलला करत नाही, जे मेन्स करतात राज्यसेवेचे त्यांच्यासाठी हा सोपा होता. बाकी राज्यपालावर दोन तीन प्रश्न होते, एवढं जरी कळलं तरी बाकीचे प्रश्न येतात. मौत का बाजा, बाय कॅमरल लेजिस्लेचर, ते न्यूमॅनिक जे आहे ना मौत का बाजा, M A U T K A B A J, त्यांना उत्तर लगेच तुम्हाला आलं असतं. बाकी तर <clears throat> पॉलिटीचे सोपे प्रश्न होते, त्याच्याबद्दल जास्त चर्चा करण्याची गरज या ठिकाणी नाही. पुढे जर आपण बघितलं सायन्स, मला असं वाटतं सायन्स वॉज मॉडरेट खूप, कारण काय होतं की ज्याचं सायन्सचं बॅकग्राऊंड आहे <clears throat> त्यांना सोपा वाटतो पेपर, आर्टच्या बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांसाठी इतका सोपा नव्हता. लेवल वनचे भरपूर प्रश्न होते, लेवल टूचे पण काही प्रश्न होते जिथे विचार करावा लागत होता, <clears throat> जिथे आपल्याला थोडं बेसिक, आता समजा याचा प्रश्न इंट्राडर्मली कुठलं वॅक्सिन देतात, डॉक्टरांसाठी फुल टॉस की इंटर्नशिप सुरू झाली की हे गोष्टी सुरू होतात, पण <clears throat> बाकीच्यांसाठी तेवढा सोपा प्रश्न नव्हता. त्यानंतर ह्युमन अनाटॉमिकल वेस्ट युपीएससीने प्रिलिम्सला याच्यावर प्रश्न विचारलेला आहे, त्यांनी आता विचारलेले आहे, राईट. <clears throat> UPSC environment topic असल्यामुळं वेस्ट मॅनेजमेंट जे आहे त्याचे रूल्स दोन हजार सोळाचे त्याच्यावर पण प्रश्न विचारले, हा आता एमपीएससीने विचारलाय. कशामध्ये, सायन्समध्ये बेसिकली विचारलाय. डेफिशियन्सी ऑफ प्रोटीन डाएट मला वाटतं इझी होता सगळ्यांसाठीच तो जो प्रश्न आहे. त्यानंतर तुम्ही हा इथे एक ट्रेंड आणि पॅटर्न, म्हणजे नेहमी बनायचं ट्रेंड आणि पॅटर्न प्रश्न बघा. सस्तन प्राण्यांची लक्षणे खालीलप्रमाणे असतात. पायसेस या वर्गामध्ये मासे मोडतात, कारण तीन नंबरला <clears throat> रद्द दोन सॉरी इथे काय दिलंय, बी स्टेटमेंट जे आहे three chambered heart, B statement they have three chambered heart, याचं उत्तर येत आहे A C D A C D. This is called trend and pattern. दोनपैकी एक जरी बरोबर असतं तरी तुम्ही दुसऱ्या प्रश्नांना तोच ट्रेंड अँड ट्रेंड वापरला तरी उत्तरापर्यंत तुम्हाला जाता येतं. आणि मी हेच म्हणत होतो, प्रत्येक पेपरचा प्रत्येक सेक्शनचा आपापला एक ट्रेंड असतो, एक पॅटर्न असतो, तो तुम्हाला <clears throat> जमला की एखाद दुसऱ्या प्रश्नाला तरी फायदा होतो. तसं इथे तुम्हाला फायदा होतो. निमॅटोडोस हायड्रा थोडा अवघड प्रश्न होता. Bronze P Y Q full toss सगळ्यांनाच यायला पाहिजे होता. जेलॉइड्स तितका सोपा नव्हता. हायड्रोजनचे आयन्स वगैरे राज्यसेवे टाईपमध्ये विचारला होता, पण कॅल्क्युलेशन्स केले की येण्यासारखा, पण वेळ खाऊ होता, त्यामुळे हा प्रश्न मी मॉडरेट टू डिफिकल्टमध्ये घेईल. <clears throat> True आणि फॉल्सचा प्रश्न खूप त्या मानानं काय म्हणता येईल त्याला <clears throat> त्यांनी चांगला फ्रेम केला होता, पण तुम्ही जर एलसीएमचा वापर केला डायरेक्टली उत्तरापर्यंत जाता येतं तुम्हाला एलसीएम ना ट्रू आणि फॉल्समध्ये. सिलेंड्रिकलचा सोपा प्रश्न होता. विजिबल लाईटचा सगळेच जण करतात त्यामुळे तितका अवघड नव्हता. अल्गल ग्रुप आणि एक्झाम्पल लेवल टू कडे जातो, एवढा सोपा नाही. रायपनिंग ऑफ हार्मोन जे आहेत फळ पिक फळ पिकवणारे फुलटॉस खूप वेळा विचारलेला पी वाय क्यू तो सगळ्यांच्याच बरोबर आला असेल. त्यानंतर प्लांट डिसीज आणि कॉझलेटेड एजंट याच्यावर मी आपल्या चॅनलवर दोन तीन पेजेस टाकले होते, जे पी टू पी मधले ऍडिशनल गोष्टी होत्या त्या आपलं एमपीएससी Exam Mantra जे चॅनल त्याच्यावर टाकलं होतं, त्यातून हे दोन्ही प्रश्न कव्हर होतात. कुठले <clears throat> की फळ पिकवणारे संप्रेरक आणि प्लांट डिसीज आणि रोगकारक त्याचं काय कारण काय, हे दोन्ही प्रश्न तिथून कव्हर होतात. फक्त तीन पेज टाकले होते मी, तीन पेज मधून दोन प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळाले. बाकी <clears throat> math रिझनिंगचा जर आपण विचार केला, मला असं वाटतं मॅथ रिझनिंग मागच्या वेळेसपेक्षा थोडासा इझी का वाटला, मागच्या वेळेस थोडे लेंदी क्वेश्चन होते, जास्त लेंदी प्रश्न होते, प्रश्न सुटणारे होते, ट्रॅप्स कमी होते, अडकत नव्हते. ज्यांनी व्यवस्थित टाइम लावून सोडवला त्यांच्या मला वाटतं पंधरा प्लस यायला काही हरकत नाही. ऑन अँड ॲव्हरेज ज्यांना जास्त मॅथ जमत नाही त्याला पण दहा त्या ठिकाणी बरोबर यायला काही हरकत नाही. <clears throat> म्हणजे ओव्हरऑल जेव्हा आपण पेपरकडे बघतो तेव्हा मला असं वाटतं इझी टू मॉडरेट त्याला म्हणता येईल. खूप सोपा पण नाही, खूप अवघड अवघडचा तर विषयच नाही, पण मॉडरेट, इझी टू मॉडरेट वाटतो. Current affairs very difficult, economy moderate, बाकीचे बऱ्यापैकी इझी आहेत. लेवल वनचे प्रश्न जास्त आपल्याला बघायला मिळतात. मॅथ रिझनिंगमध्ये थोडंसं एक हे झालं की पेपर खूप लेंदी नसल्यामुळं ना मॅनेज होत होता, कव्हर होत होता, पण ज्यांनी त्यांनी जशी प्रायोरिटी दिली, जसं मी म्हटलं इकॉनॉमीमध्ये काही कन्सेप्च्युअल प्रश्न होते, करंटमध्ये वेळ लागणारे प्रश्न होते, त्यामुळं <clears throat> बऱ्याच जणांना अटेम्प्ट जास्त करता आलेला नाही. म्हणजे एक ॲव्हरेज जर आपण बघितलं तर ऐंशी ते नव्वदच्या दरम्यान खूप जास्त अटेम्प्ट आहे. पूर्वी नव्वद प्लस अटेम्प्ट जास्त असं, आताही वेटरन्स आणि सिनियर्सनी शंभर शंभर पर्यंत केलेत, पण <clears throat> जो ॲव्हरेज अटेम्प्ट आहे तो ऐंशी ते त्यातल्या एक पंच्याऐंशी ते नव्वदच्या रेंजमध्ये बऱ्यापैकी अटेम्प्ट आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतोय. <clears throat> तर हे बऱ्यापैकी गोष्टी होत्या, ह्या प्राथमिक निरीक्षण आहेत मी पेपर बघितल्यानंतरचे. आन्सर की आल्यानंतर डाऊटफुल क्वेश्चन्सच्या बाबतीमध्ये आपण परत चर्चा करूया. मला असं वाटतं आता राज्यसेवेच्या सेकंड कीकडे बघितल्यानंतर <clears throat> पर्टिक्युलर पेपरमध्ये जास्त डाऊटफुल क्वेश्चन्स नसतील, किंबहुना एमपीएससी याच्यावर सेकंड की मध्ये जास्त बदल करेल असं मला वैयक्तिक तरी वाटत नाही. Let see, की बघूया आपण काय काय होतंय. फोरम MadeSimple याची चर्चा आपण पाच वाजता करूया. सगळ्यांना ओपन करूया ग्रुप की पेपर कसा होता काय, त्यातून काय पॉझिटिव्ह घेता येईल का, पुढच्या वर्षी अभ्यास करताना काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या अनुषंगाने चर्चा करूया. आपल्या संकल्प बॅच जी होती प्रिलिमच्या मेंटरिंगसाठी एकदम शॉर्ट एकच दिवस बॅच काढली आपण, ऍडमिशन झाले आपण क्लोज केली. त्यात विशाल शितोळे सरांनी काही गोष्टी मायक्रोनोट शेअर केल्या, फार कमी केल्या, त्यातून पाच सात प्रश्न आले होते ऍज it is.
आणि बाकी राज्यसेवेसाठी आपल्या आता मोर्चा आपण वळवतोय. राज्यसेवा मेनसाठी ज्या काय गोष्टी पेंडिंग होत्या त्या आपण त्याच्यावर फोकस करूया. सगळेजण जे कंबाईनला शिफ्ट झाले, मला वाटतं एक दिवस ब्रेक घेऊन आता राज्यसेवेकडे वळण्याची वेळ आली. आज तर रेस्टच केलं पाहिजे. उद्यापासून नवीन स्ट्रॅटेजी, नवीन प्लॅनिंग आपण राज्यसेवेवर बोलूया. <clears throat> त्यानंतर संकल्प जी मेंटरिंग आहे आपली संयुक्त पूर्वची, तशीच आपण संयुक्त मेनसाठी म्हणजे ग्रुप बी मेनसाठी आपण मेंटरिंगची बॅच आणतोय संकल्प नावानं. विशाल सतोळे सरच लीड करतील. ते ऑलरेडी तेवीसशे पोस्ट होल्डर आहेत. तेवीसला ग्रुप सी मधून त्यांना एक्साइज इन्स्पेक्टर पण सब इन्स्पेक्टर पण पोस्ट मिळालेली आहे <clears throat> आणि त्यांचे फीडबॅक संकल्पच्या बाबतीमध्ये खूप चांगले. बाकी डिटेल आपण नंतर बोलूयात. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहेत, तर तिथे तुम्ही आपल्या बॅच बद्दल इतर माहिती सगळे बघू शकता. Thank you very much and all the very best.